आपल्या आयुष्यात अज्ञानाचे पहाड असतात आणि अहंकाराचे घाट असतात. त्यातून वाट दाखवण्याचं काम गुरु करत असतात, शिक्षक करत असतात. आणि म्हणूनच आपण म्हणतो, शिक्षक म्हणजे ज्ञानाचा महावृक्ष आणि त्या महावृक्षाच्या सावलीत बसून ज्ञान प्राप्त करणारे आपण सारे विद्यार्थी आहोत. म्हणजे प्रत्येक जण हा विद्यार्थी आहे आणि शिक्षक हा त्याचा गुरु आहे. आणि म्हणून शिक्षणाचं किती महत्व आहे हे मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे मी कधी कधी सांगतो, आठवण करून देतो. नेल्सन मंडेलांचा एक कोट होता, "Education is the most powerful weapon which you can use to change the world." एवढी ताकद या शिक्षणामध्ये आहे, तुम्ही एक क्रांती घडवू शकता, जग बदलू शकता, अशी या शिक्षणामध्ये ताकद आहे. आणि म्हणून मी मगाशी केसरकरांना सांगत होतो, बोलता बोलता त्यांना सांगतो आणि आमच्या अध्यक्ष महोदयांशी आणि सूरज मांढरे असतील, आमच्या सचिव असतील, की आपलं महाराष्ट्र जे आहे हे देखील शिक्षणामध्ये, शिक्षणाच्या दर्जामध्ये क्रमांक 1चं राज्य झालं पाहिजे, यासाठी आपण साऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आपण पाहतो की आज महाराष्ट्र आज GDPचा मोठा कॉन्ट्रीब्युटर म्हणून महाराष्ट्र आहे. देशाचं ग्रोथ इंजिन हे महाराष्ट्र आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे, स्वच्छतेमध्ये महाराष्ट्र फर्स्ट आहे आणि आता उद्योगाला देखील आज महाराष्ट्रामध्ये उद्योग मोठ्या प्रमाणावर येत आहेत, त्याच्यात देखील आपण नंबर 1ला आहोत. आपण सरकार आपलं येण्यापूर्वी 2.5 वर्षात आपलं राज्य दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाला होतं. गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे होतं. परंतु आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे आपलं सरकार आल्यानंतर काही काळातच आपण नंबर 1ला आलो, आपलं महाराष्ट्र. आणि म्हणून आपण या क्षेत्रात देखील आमूलाग्र बदल घडवणं, नवीन नवीन सगळ्या शिक्षण पद्धती आहेत ते अवलंबणं आणि मोठ्या प्रमाणावर क्वालिटी ऑफ एज्युकेशन हे जे आहे ते सुधारण्यासाठी अनेक जे प्रकल्प आपण करतोय त्याला नेहमीच सरकारचं साथ आहे, मार्गदर्शन आहे. आणि म्हणून आजचा दिवस जो आहे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यासाठी खूप मोठा आहे आणि आपल्या कार्याबद्दल सन्मान करण्याचा आजचा दिवस आहे आणि एक आस्था, प्रेम व्यक्त करण्याची संधी शिक्षकांच्या बद्दल प्रत्येक विद्यार्थ्याला आज मिळत असते. आणि म्हणून आज शालेय शिक्षण विभागामार्फत तब्बल 109 शिक्षकांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाला. या गुणवंत गुरुजनांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विद्यार्थी घडवणाऱ्या, खऱ्या अर्थाने शासनाच्या प्रयत्नांना बळ देणाऱ्या गुणवंत शिक्षकांना आज इथं गौरवण्यात येणार आहे. या सोहळ्यातून ज्ञानदानाचं कार्य जे आहे, इतर शिक्षकांना देखील त्याच्यातून प्रेरणा मिळेल. खरं म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. एखाद्याचं जीवनच शिक्षणानं बदलून जातं. शिक्षणामुळे जाण येते आणि आयुष्याचं भानही येतं आणि शिक्षणामुळे वैयक्तिक प्रगती होते, समाजाची देखील प्रगती साधता येते. आणि म्हणून शिक्षक आणि शिक्षकांशिवाय देश प्रगतीपथावर जाऊ शकत नाही, हे आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम म्हणायचे, आई, वडील आणि शिक्षक यांचं महत्त्व सांगताना सांगायचे की हे आपल्याला संस्कार देतात, तर आई वडील आपल्याला संस्कार देतात, तर गुरु दिशा दाखवतात. आणि म्हणूनच शिक्षण हे केवळ पुस्तकी असता कामा नये, जीवनामध्ये कौशल्य अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून या शिक्षणाला कौशल्याची जोड असेल तर अशा व्यक्तीला जीवनात मोठी उंची गाठता येते, हे आपण अनेक उदाहरणावरून पाहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यात प्रत्येकाच्या पर्याय उपलब्ध असतात, परंतु हे सांगण्याचं, समजावण्याचं, योग्य वेळी त्याला दिशा देण्याचं काम हे गुरु करत असतात. आणि योग्य वेळी त्याला दिशा मिळाली तरच त्या विद्यार्थ्याची फरफट होत नाही, भरकट होत नाही आणि तो योग्य दिशेला पुढे जात असतो आणि आपले इप्सित साध्य करण्यामध्ये त्याला मदत होत असते. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढं सांगेन, आपल्याला प्रत्येकाला शिक्षकाबद्दल एक आपुलकी असते, प्रत्येकाला आपल्या गुरुबद्दल एक आपुलकी असते. आपल्यालाही शाळा सोडून खूप वर्ष झाली, मलाही शाळा सोडून खूप वर्ष झाली, पण आजही आमचे वर्ग शिक्षक रघुनाथ परब सर काही आमच्या आठवणीतून कधीही दूर जात नाही. मी ठाण्याच्या किसननगर शाळेमध्ये शिकलो. आज आजची शाळेची इमारत, अध्यक्ष महोदय, मोठी आहे आणि त्यावेळेस बैठी शाळा होती आणि त्या बैठी शाळेत दरवाजे पण तुटके फुटके होते. अगोदर स्वच्छता करायची, नंतर मग ते शाळेत जायचं आणि मग ती आपली शाळा सुरू व्हायची. परंतु आजही त्या शाळेचं डोळ्यासमोर जे काही चित्र निर्माण होतं, मग ते आपण त्या आठवणी ज्या आहेत त्या अशा ताज्या वाटतात. आणि म्हणूनच शाळेने अनेक सुखद असे क्षण दिलेले असतात आणि त्यावेळेस शिक्षकांची छडी देखील आपण अनुभवली आणि शिक्षकांचं प्रेमही प्रत्येकाने अनुभवलेलं आहे.
खरं म्हणजे शाळेनंतर माझ्या आयुष्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांसारखे गुरु आले आणि त्यांनी दिलेली समाजकारणाची शिकवण मी जीवापाड जपली आणि मी आज या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलो, त्यात माझ्या या गुरूंचा आणि माझ्या शिक्षकांचा सिंहाचा वाटा आहे असं मी नम्रपणे या ठिकाणी भावना व्यक्त करतो. शाळा किती मोठी आहे, तिची इमारत किती प्रशस्त आहे, शाळेची फी किती यावरून शाळेचं महत्व ठरत नसतं. शाळेतले शिक्षक विद्यार्थ्यांवर किती प्रेम करतात, त्यांना कसं मार्गदर्शन करतात, त्यांना कसं शिकवतात, यावरून शाळेचं महत्व ठरत असतं. आणि म्हणून एकेकाळी आपण गुरुजी म्हणायचो, आता टीचर आपण म्हणतो. आता काय तुम्ही आता TR त्याच्यामध्ये सिम्बॉल केलाय, तर मंत्र्यांचे दिवे निघाले पण तुमचा TR लागणार आता. आणि खरं आहे, शेवटी एक शिक्षक आज समाजामध्ये त्याचं जे काही स्थान आहे ते अधोरेखित झालंच पाहिजे आणि त्याची ओळख प्रत्येकाला झालीच पाहिजे. यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात, त्या झाल्या पाहिजे. खरं म्हणजे या दीर्घ प्रवासात ध्येयवादी आणि प्रयोगशील शिक्षकांची मोठी परंपरा आपल्या राज्याला लाभलेली आहे. शिक्षकांच्या अशा या समृद्ध आणि सक्षम परंपरेमुळेच राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण सर्वेक्षणात महाराष्ट्राने मागील काही कालावधीपासून पुढे जाण्याचं काम केलं आहे. ज्या काही त्यांच्या आपल्या मागण्या आहेत, समग्र शिक्षा अभियान, दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत 2000 पासून सेवेत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. 2005 पूर्वीच्या टप्पा अनुदानाचं कार्यरत असलेल्या शिक्षकांना, 26,000 शिक्षकांना जुनी पेन्शनचा विषय तोही आपण प्रलंबित, काल देखील त्याच्यावर चर्चा झाली, काल एक बैठक होती. आणि नक्कीच शेवटी बघा, तुम्ही शिक्षक हे आपल्या राज्याचा एक अविभाज्य अंग आहे, सरकारचं एक अविभाज्य अंग आहे. त्यामुळे आपण पिढी घडवताय, आपण देश घडवताय, आपण देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवताय. हा आपला तरुणाईचा देश आहे. आणि मग आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप बदल घडवत आहेत, खूप त्याच्यामध्ये एक क्रांतिकारी पावलं उचलत आहेत. आणि म्हणून आपल्याला जे काही हे सर्व करायचं आहे त्यासाठी आपण एक कमिटी देखील केलेली आहे, शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आमदारांचा समावेश असलेली, आणि त्यामध्ये लवकरच निर्णय देखील होईल. आपण मला वाटतं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ केली ना 10,000 रुपयांनी, तर ती वाढ करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून या सर्व माध्यमातून मी डिटेलमध्ये जाणार नाही, पण यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी दत्तक शाळा योजना पण आपण सुरू केली. खरं म्हणजे आपण शिक्षणाला महत्त्व देतोय, शिक्षक त्याचबरोबर जसं शिक्षकांकडून आपण मंत्री महोदय अपेक्षा करतो तशी आपण त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील आपण सोडवल्या पाहिजे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आज त्यांनी मगाशी आपण जाहीर केलं, मला वाटलं की निवडणूक आणि सेन्सेस आणि डिझास्टरचं पण काम त्यांना बंद केलंय की काय, तर म्हणाले नाही, तेवढंच करायचंय, बाकी सगळं बंद केलेलं आहे. तर शेवटी अशैक्षणिक काम जे आहे शिक्षकांना देता कामा नये, तरच खऱ्या अर्थाने ते शिक्षणावर फोकस करतील, आपल्या विद्यार्थ्यांना पुढे आणतील, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवतील. जे आवश्यक आहे तेवढं आपण ठीक आहे, तेवढं आपल्याला एक नागरिक म्हणून, शिक्षक म्हणजे एक आपल्या राज्याचा, देशाचा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून तेही आपण पार पाडलं पाहिजे. आणि म्हणून हे करत असताना तुम्ही देखील नेहमी सहकार्याची भूमिका घेत असता. तुमचे मंत्री पण चांगले आहेत तसे, ते हळूहळू पिकअप घेतात आणि मग टॉप गिअर टाकतात. तसं ते गुवाहाटीमध्ये हळूहळू पिकअप घेत होते, पण ते सर्व विचारपूर्वक करतात. आपल्याला मी नेहमी सांगतो, आमची चर्चा होत असते की शिक्षकांच्या बद्दल आस्थेवाईकपणे अतिशय जे जे काही प्रश्न आहेत त्यांचे ते आपण सोडवले पाहिजे आणि त्यांच्याकडून आपण जसं चांगल्या शिक्षणाची जशी आपण अपेक्षा करतो तसेच आपण त्यांना देखील त्यांच्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत. शेवटी हे सरकार जे आहे, हे सरकार कोणाचं आहे? हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं आहे. काल ते STचे संपवले आले, मी त्यांच्यावर नाराज झालो. तर तुम्ही ऐन गणपतीच्या वेळेस गणेश भक्तांना भेटीत धरणे चुकीचं आहे. शेवटी आम्ही तुम्हाला जर नकारात्मक भूमिका घेतली असेल तर ठीक आहे, मी जाहीर नाराजी व्यक्त केली त्यांच्यासमोर आणि मग त्यांनी ते मान्य केलं.
काल त्याच्यानंतर मग तो संपही मिटला. आज सगळ्या गणेश भक्तांना त्याचा फायदा होईल. मोठे आपले सगळे कर्मचारी महासंघाचे सगळे लोक आले होते, त्यांचीही बैठक झाली, त्यांनाही आम्ही सांगितलं जे निर्णय आम्ही घेतलेले आहेत, जे जुन्या पेन्शनच्या बद्दल असतील, इतरही निर्णय असतील, आम्ही कुठल्याही निर्णयापासून मागे जाणार नाही. आम्ही जो निर्णय घेतला त्याला आम्ही बांधील आहोत. शब्द फिरवणारे हे सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. आणि म्हणून हे देणारं आहे सरकार. आणि म्हणून आम्ही ज्या योजना केल्या त्या योजना देखील आपण त्याच्यामध्ये मोठी मदत करताय. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्याचबरोबर आपले जे युवा जे आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना पहिल्यांदा झाल्या आपल्या राज्यामध्ये. देशामध्ये हे पहिलं राज्य आहे की स्टायपंड देणार 10,000 रुपयापर्यंत, कारण शेवटी त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. म्हणजे आता ट्रेंड मॅनपॉवर जी आहे उद्योजकांना मिळणार आहे. आणि म्हणून मोफत गॅस सिलेंडर असतील, शिक्षकांच्या साठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण वीज बिल माफ केलं असेल, हे सगळं केले. आता केसरकरांनी जर्मनी बरोबर करार केला, 4 लाख, मी म्हणालो ना हळूहळू ते बरोबर पिकअप पकडतात. ते 4 लाख नोकऱ्या हे फिक्स झाल्या आपल्या जर्मनीमध्ये विविध क्षेत्रामध्ये. आज मोठी अचिव्हमेंट आहे. आणि म्हणूनच असंच आपण पुढे जाऊया. शिक्षक हा एक अतिशय महत्त्वाचा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक आदराचं स्थान असलेला घटक आहे. आणि म्हणून तुम्ही देखील सरकारला, आपल्या सगळ्यांना आपण एक टीम म्हणून काम करू आणि एक सर्वसामान्य परिवारातून एक मुख्यमंत्री झाल्यामुळे मलाही आपल्या सर्वांची जाण आहे आणि आपल्या प्रत्येकाची कामाची देखील नोंद मी ठेवत असतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. ज्यांचा आता सन्मान होणार आहे त्या सर्व गौरवमूर्तींचं मनापासून अभिनंदन. आपली आता आज आपल्याला आपला गौरव होईल त्याची प्रेरणा ऊर्जा इतरांनाही मिळेल. समाजात काम करणाऱ्या शिक्षकांची संख्या वाढेल, नागरिकांची संख्या वाढेल आणि शेवटी समाजाला त्याचा फायदा होईल, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा
जे वेगवेगळे प्रयोग करत असतात या सगळ्या प्रयोगाचं संकलन हे आमच्या खात्याने केलं, त्याच्यामधल्या बेस्ट प्रॅक्टिसेस निवडल्या आणि त्यासुद्धा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. माझं स्वतःचं एक नेहमी म्हणणं राहिलेलं आहे की शिक्षणामध्ये जर तुम्हाला गुणवंत विद्यार्थी घडायचे असतील तर तुम्हाला शिक्षकांच्या सगळ्या समस्या दूर करायला लागतात. आणि म्हणूनच आमचं सरकार आल्यानंतर ज्या वेगवेगळ्या उपाययोजना या केल्या गेल्या त्याच्यामध्ये शिक्षकांसाठी आपल्याला माहिती आहे की आपण टप्पा अनुदानाचं जो निर्णय घेतला, जवळजवळ 1100 कोटी रुपये उपलब्ध करून दिलं आणि महाराष्ट्रामधले 61,000 शिक्षक जे या सिस्टमच्या बाहेर होते त्यांना या सिस्टममध्ये येण्याची संधी उपलब्ध करून दिली.
त्याच्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की अनेक ज्यावेळेला आपण गव्हर्नमेंट स्कूल असतात त्याच्यामध्ये केंद्र शाळेच्या अनेक शिक्षकांची त्या ठिकाणी कमतरता होती, त्याचं प्रमोशन करायला आपण सुरुवात केली. शिक्षकांची मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये कमतरता होती, जवळजवळ 50,000 शिक्षकांची भरतीला आपण सुरुवात केली आणि त्याचा पहिला टप्पा 30,000चा या ठिकाणी आता चालू आहे आणि हे सर्व यशस्वीपणे महाराष्ट्रामध्ये घडतंय. निश्चितपणे मला सुद्धा कल्पना आहे की आपण सर्वजण काम करत असताना आपल्याला सुद्धा ही कमतरता निश्चितपणे भासत होती की शिक्षकांची कमतरता होती. मला मुख्यमंत्री महोदयांचं याच्यासाठी अभिनंदन करायचं आहे की एवढा मोठा कार्यक्रम राबवत असताना भरती करताना सुद्धा शिक्षकांना पहिली प्राधान्य हे त्यांनी दिलं आणि त्या ठिकाणी ती भरती सुरू झाली. आपल्याला अनेक गोष्टी या ठिकाणी घडत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्याबरोबर शालेय इतर कर्मचारी काम करत असतात, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्नसुद्धा या शासनाने सोडवले. लायब्ररींच्या आपण जे मानधन होतं त्याच्यामध्ये जवळजवळ 5 पट वाढ केली. शिक्षक सेवक हा जो टप्पा आहे त्याला त्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण वाढ केली. 5,000, 6,000 आणि 7,000 असं त्यांना वेतन मिळत होतं, त्याच्याऐवजी 18, 19, 20,000 असं भरीव त्या ठिकाणी वाढ ही त्या ठिकाणी सुद्धा केलेली आहे. जिथं जिथं आम्हाला शक्य झालं आपल्या ज्या ज्युनियर कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये अनेक लोक ही तासिका तत्वावर होती, काही लोक अतिरिक्त झालेली होती, त्या अतिरिक्ततेचं पूर्ण समायोजन हे आमच्या शासनाने त्या ठिकाणी करून घेतलं. अशा रीतीने प्रश्न सोडवता सोडवता जवळजवळ आपण अशा टप्प्यावर आलेलो आहोत की याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला वेगळ्या तऱ्हेने पुढे जायला लागेल. निश्चितपणे दोन विचार आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे निर्णय घेतले आणि आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा घोषणा केली की टप्पा अनुदानावर जे शिक्षक आहेत त्यांना पुढचा टप्पा हा यावर्षी दिला जाईल आणि हा टप्पा हा येत्या जूनपासून दिला जाईल. डिसेंबर महिन्यामध्ये जरी हा टप्पा होत असला तरी हा टप्पा आणि त्याचं जे GR काढायचं आहे, कॅबिनेटचा निर्णय आणि GR तो पुढच्या कॅबिनेटमध्ये सादर करण्याचे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे हे निश्चितपणे घडेल. एक प्रश्न असा सुद्धा होता की पेन्शनच्या संदर्भात एक कमिटी ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी नेमलेली होती आणि त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय आहे. साहेब, याचा अहवाल सुद्धा आम्हाला नुकताच प्राप्त झालेला आहे आणि काल आपण अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी मिटिंग घेतली. खरं तर हा आपला अधिकार आहे की आपण तो निर्णय जाहीर करायचा आहे, पण असे एक मुख्यमंत्री की जे सातत्याने सर्वांचा विचार करतात, शिक्षकांचा विचार करतात आणि त्याच्यामुळे पेन्शनच्या संदर्भात सुद्धा काल जवळजवळ 10:30-11 वाजेपर्यंत सह्याद्री गेस्ट हाऊसवर साहेबांनी मिटिंग घेतली. हे एक असे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत की रात्री 12 वाजता त्यांना फोन आला की का आपण जर पूर्वीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 50% मुलींना मदत करत होतो त्यांच्या शिक्षणासाठी, कुठलाही त्यांचा कोर्स असून दे. पण एका रात्री त्यांना बातमी मिळाली की एका मुलीला 50% सुद्धा तिचे भरता येत नाही, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. रात्री 1:30 वाजता त्यांनी उच्च आणि शिक्षण खात्याच्या मंत्र्यांना फोन केला आणि सकाळी त्यांनी बरोबर 9 वाजता आपला निर्णय डिक्लेअर केला की याच्या पुढे महाराष्ट्रातल्या सर्व मुलींना मोफत शिक्षण हे अगदी डॉक्टर, इंजिनियर संवेदनशील असं असतं की आपल्याला माहिती आहे की एक नुकताच बदलापूरला प्रसंग घडलेला होता.